जय भीम, जय महाराष्ट्र. मी ॲडव्होकेट gunanand patange. आपल्या कळमनुरी विधानसभेमध्ये नुकतीच 27 तारखेला फार मोठी आनंदाची एक प्रसंग आणि GR या ठिकाणी आलेला आहे. त्याला तशा प्रकारचं कारणही आहे. आपल्या 93 कळमनुरी विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार, दमदार आमदार सन्माननीय संतोषदादा बांगर साहेब यांच्या पुढाकाराने 2024 साली मंजूर झालेल्या पार्डीमोड स्थित जे विपश्यना सेंटर आहे, अर्थातच भदंत चंद्रमुनी महास्थवीर विपश्यना सेंटर यासाठी तब्बल 32 कोटी रुपयाचा निधी हा महाराष्ट्र शासनाने सामाजिक न्याय विभागाने आता मंजूर केलेला आहे. स्वतःची 4 एकरची जागा निवडणुकीच्या काळामध्ये सन्माननीय संतोषरावजी बांगर साहेब यांनी घोषित केली होती आणि तशा पद्धतीनं तो शब्द या ठिकाणी सार्थ ठेवत सन्माननीय आमदार साहेबांनी हे काम या ठिकाणी पूर्णत्वास नेलेलं आहे. आणि म्हणून संबंध 93 कळमनुरी विधानसभेतील सर्वच माता भगिनी, मतदार बंधू भगिनी या सर्वांच्या वतीने व तसेच आमच्या वतीने या ठिकाणी मनापासून या ठिकाणी खूप खूप अभिनंदन. आणि लवकरच या विपश्यना सेंटरच्या बांधकामाला या ठिकाणी आता सुरुवात होणार आहे आणि एक चांगलं सत्कार्य, एक विधायक कार्य या 93 कळमनुरी विधानसभेमध्ये या ठिकाणी विचारातून कर्तृत्व या ठिकाणी घडवण्याचं काम या काळामध्ये, या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये घडत राहील. पुनश्च सन्माननीय संतोषरावजी बांगर साहेब व लोकनेते संतोषरावजी बांगर साहेब सेवाभावी संस्था, त्याचे सर्व पदाधिकारी आणि सर्व टीमचे पुनश्च मनापासून खूप खूप या सर्वांचं अभिनंदन. जय भीम, जय महाराष्ट्र.